श्री स्वामी समर्थ. इंदूरचे महाराज श्रीमंत तुकोजीराव होळकर हे स्वामी समर्थांची कीर्ती ऐकून अक्कलकोटाला स्वामींच्या दर्शनाला आले. स्वामी तेव्हा वडाच्या झाडाखाली विश्रांती घेत बसले होते. महाराज लगबगीने त्या वडाच्या झाडापाशी गेले. स्वामींच्या दर्शनाला अलोट गर्दी जमली होती. त्यातून वाट काढतच ते स्वामींपाशी पोहोचले. स्वामींचे तेज पाहून श्रीमंत तुकोजीराव होळकर अक्षरशः दिपून गेले. तुकोजीरावांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. त्यांचे चरण घट्ट धरले. स्वामी समर्थांच्या ह्या तेजस्वी वैभवापुढे आपले राजवैभव फिके आहे ह्याची महाराजांना जाणीव झाली. स्वामींनी एक कटाक्ष टाकत तुकोजीराजांना विचारले, तुमच्या राजवाड्याच्या परिसरात एक आंब्याचे झाड आहे का? तेव्हा राजेसाहेबांनी तात्काळ उत्तर दिले, एक नाही तर दोन आंब्याची झाडे आहेत. हे उत्तर ऐकल्यावर स्वामींनी आपल्या डोक्यावरील जरीची टोपी राजेसाहेबांच्या दिशेने भिरकावली. तेव्हा जमलेल्या लोकांनी स्वामींचा जय जयकार केला. स्वामींनी राजेसाहेबांना टोपीच्या रूपाने जणू कृपाप्रसाद दिला होता. राजेसाहेबांनी ती जरीची टोपी आपल्या डोईवर घातली आणि स्वामींना नमस्कार केला. त्या क्षणी त्यांना आठवले की गेल्या जन्मी आपली स्वामींशी अबूच्या पहाडावर भेट झाली होती. स्वामींनी आपल्या ह्या भक्ताला ओळखले होते, म्हणून स्वामींनी त्यांना पूर्वजन्मीचे स्मरण दिले. त्या पूर्वजन्मात राजेसाहेब अबूच्या पहाडावर गायीच्या रूपात चरत असताना स्वामींनी त्यांच्या पाठीवरून हात फिरवला होता. त्याचा परिणाम म्हणून ह्या जन्मात ते इंदूरच्या राजघराण्यात जन्माला आले आणि इंदूर संस्थानाचे राजे झाले. स्वामींची कृपा एकदा का झाली की दैवाला हेवा वाटावा असे वैभव प्राप्त होते ह्याची जाणीव जमलेल्या लोकांना झाली. राजेसाहेबांनी आरतीचे तबक हातात घेतले आणि स्वामींना ओवाळायला सुरुवात केली. तेव्हा स्वामींच्या आरतीने आकाशभर आपले स्वर उधळून टाकले आणि सारा गाव स्वामींभोवती जमा होऊन आरतीमध्ये सामील झाला.